आरक्षणासाठी आंदोलनाचे हत्यार असणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच एक खळबळजनक दावा केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलत असताना ते म्हणाले की, मराठा हा कधीच जातीयवादी नव्हता. मराठा समाज जातीयवादी असता तर या महाराष्ट्रात सुशीलकुमार शिंदे, वसंतराव नाईक, मनोहर जोशी कधी मुख्यमंत्री होऊ शकले नसते. गोपीनाथ मुंडे यांची मुलगी दोनदा खासदार होऊ शकली नसती. पंकजा मुंडे आणि पुतण्या धनंजय मुंडे आमदार होऊ शकले नसते. अशी शेकडो उदाहरणे देता येतील, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. माझ्या कुटुंबावर हल्ला करण्याचा डाव मनोज मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, मराठा समाज जातीयवादी असता तर देवेंद्र फडणवीसही मुख्यमंत्री होऊ शकले नसते. मराठा समाज हा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. मराठा समाजानेच तुम्हाला राजसत्तेवर बसवले, पण त्याच राजसत्तेवर बसून गृह खात्याचा तुम्ही गैरवापर केला. मराठ्यांच्या मुलांवर केसेस केल्या, एस आय टी नेमून त्रास दिला. माझ्या कुटुंबियांवरही हल्ले करण्याचा डाव आखण्यात आला. ही पद्धत गृहमंत्र्यांना शोभणारी नाही. मी आणि माझे कुटुंब जरी डावावर लागले तरी मी सरकारला ऐकणारा नाही. सरकारला माझी निष्ठा विकत घेता येणार नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझी निष्ठा विकत घेता येत नाही म्हणून डाव करण्यात आला. मी समाजासाठी आणि प्रामाणिकपणे काम करत आहे. कोट्यवधी लोकांना आतापर्यंत आरक्षण मिळाले आहे. यामुळे धनगर, मुस्लिम यांच्या आरक्षणासाठी प्रयत्न करणार आहे. बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करण्याचा प्रयत्न आहे. या सगळ्या जाती एकत्र आल्या तर आपला सुपडा साफ होईल अशी भीती काहींना वाटते. माझा प्रामाणिकपणा विकत घेता येत नाही म्हणून माझ्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला करण्याचा डाव आखला जात असल्याची माहिती मला मिळाली आहे, असा खळबळजनक दावा मनोज जरांगे पाटील यांनी एबीपी माझाशी बोलताना दिला. खळबळजनक दावा देखील मनोज जरांगे पाटील यांनी केला. जरांगेंच्या आरोपांना फडणवीसांचं उत्तर मिळालं. शरद पवारांचा उल्लेख करताना ते म्हणाले, हा खळबळजनक दावा करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराजी व्यक्त केली. गृहमंत्र्यांचा माझ्यावर आणि माझ्या समाजावर रोष आहे. मी त्यांचे ऐकत नाही. ते हुकुमशहा आहेत. त्यांना वाटतं ते म्हणतील तसंच व्हावं, नाही तर ते तुरुंगात टाकतील. मी मागेही याबाबत बोललो होतो. माझ्या विरोधात एस आय टी स्थापन करणे, खोटे व्हिडिओ बनवणे, माझ्या विरोधात काही लोक मुंबईत नेऊन बसवणे, त्यांच्याकरवी आरोप करायला लावणे असे प्ले प्रयोग करून झाले आहे. आपल्या कुटुंबावर हल्ला होणार हे तुम्हाला कसं समजलं असा प्रश्न विचारला असता जरांगे पाटील यांनी त्यावर उत्तर देणं टाळलं. माझ्या माहितीचा स्रोत सांगू शकत नाही, पण ही माहिती देणारे गृहमंत्र्यांच्याच आजूबाजूचे आहेत, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.